नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलणार, शरद पवार नवीन युतीसाठी तयार, महाविकास आघाडीचं काय होईल, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकापूर्वी राजकीय समीकरणे बदलत आहेत. शरद पवार यांनी मुंबईत पत्रकारांना सांगितले की ते भाजप वगळता कोणत्याही पक्षाची युती करण्यास तयार आहेत. अशा परिस्थितीत सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर त्यांनी अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची युती केली तर महाविकास आघाडी आणि महायुती आघाडीचं काय होईल आणि दोन्ही आघाडींमध्ये सहभागी पक्ष काय निर्णय घेतील. महाराष्ट्रात लवकरच महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. मुंबईत शिवसेना आणि काँग्रेसमध्ये स्पर्धा होती. यावेळी शिवसेना दोन भागात विभागली गेली आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे मनसेशी युती करून स्थानिक निवडणुका लढवू शकतात. ठाकरे कुटुंब एकत्र आल्याच्या बातम्या बऱ्याच काळापासून सुरू आहेत. निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर उद्धव ठाकरे गट बळकट होईल. यामुळे महाविकास आघाडीत फूट पडू शकते, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भाजप व्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहेत. अशा परिस्थितीत ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत युती करू शकतात. जर असे झाले तर महायुतीमध्ये फूट पडू शकते, त्याची शक्यता कमी दिसते. शरद पवारांकडे इतर लहान प्रादेशिक पक्षांसोबत युती करण्याचा दुसरा पर्याय आहे. मुंबईत राष्ट्रवादीची पकड फारशी मजबूत नाहीत. अशा परिस्थितीत ते एकटी निवडणूक लढू शकत नाहीत. मग भारत आघाडीत दरारा, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षाने इंडिया अलायन्सची स्थापना केली होती. महाराष्ट्रात या युतीची कामगिरी चांगली होती. यानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया अलायन्स तुटत चालले आहेत. आम आदमी पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसचाही मार्ग वेगळा झाला आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीत तूट पडू शकते. या परिस्थितीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे स्थानिक पक्षांसोबत युती करून आपले स्थान वाचू शकतात. काँग्रेसला त्यांचा गमावलेला जनसमर्थन परत मिळावा लागेल. मग महायुतीमध्ये सर्व काही ठीक, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विधानसभा निवडणुकीत महायुतीने चमकदार कामगिरी केली आणि भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. अशा परिस्थितीत भाजपचा मुख्यमंत्रीही राज्यात आला. या आघाडीत सर्व काही ठीक आहेत. आतापर्यंत कोणीही युतीपासून वेगळं होऊन निवडणूक लढवण्याबद्दल बोललेलं नाहीत. युतीपासून वेगळं झाल्यास एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सर्वाधिक नुकसान होईल. या कारणास्तव महायुतीचे पक्ष एकत्र नागरिक निवडणुका लढवतील अशी शक्यता दिसते. त्याचवेळी महाविकास आघाडीचा पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.